आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. आपण अनेक अपघाताच्या बातम्या वाचतो, मात्र आजच्या या अपघाताने तुमचंही हृदय हेलावेल. एक डंपर पुण्यातील कात्रज परिसरातील मंतरवाडी चौक भागातून जात होता. या डंपरने आधी एका स्कूटरला धडक दिली, नंतर एका चिमुकल्याला चिरडलं आणि या लहानग्याचा जागीच मृत्यू झाला. आईच्या डोळ्यासमोरच डंपरने चिमुकल्याला चिरडलं आणि आईने टाहो फोडला. या घटनेची आपण केवळ कल्पनाच करू शकतो. आईसमोर चिमुकल्याला डंपरने धडक देणं, त्याला चिरडणं आणि त्या चिमुरड्याचा जागीच मृत्यू होणं, या घटनेची आपण कल्पना जरी केली तरी आपल्या डोळ्यात पाणी येईल. पुण्यातील मंतरवाडी कात्रज बायपास रस्त्यावर भरधाव वेगाने येणाऱ्या डंपरने ॲक्टिवा स्कूटरला धडक दिली. या स्कूटरवर कुमार शौर्य सागर आव्हाळे वय वर्षे आठ हा आईसोबत जात होता, पण डंपरच्या धडकेने तो रस्त्यावर पडला. आईसमोरच डंपरने मुलाला चिरडले आणि शौर्यचा जागीच मृत्यू झाला. डोळ्यासमोर चिमुकल्यावरून डंपर गेला, त्यामुळे शौर्यच्या आईने टाहो फोडला. शौर्य सागर आव्हाळे याचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी ससूनमध्ये पाठवण्यात आला आहे. चिमुकल्याला चिरडल्यानंतर डंपर चालकाने गाडी बाजूला लावली आणि गाडी सोडून पळून गेला. अंगावर काटा आणणाऱ्या या घटनेमुळे स्थानिक संतप्त झाले. संतप्त झालेल्या जमावाने डंपर पेटवून दिला. डंपर पेटवल्यामुळे परिसरात धुराचे लोळ उसळले. ज्या ठिकाणी डंपर पेटवला होता त्याच्यावर लाईटच्या तारा असल्याने लाईट बंद केली गेली, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. डंपर मात्र जळून खाक झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच हडपसर पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी अग्निशमन दलाला बोलावत डंपरला लागलेली आग विझवली. अवघ्या आठ वर्षांच्या चिमुकल्याचा अपघाती मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. डोळ्यासमोर आपला मुलगा गेल्याने आईच्या डोळ्यातील पाणी थांबत नाहीये. आजूबाजूचे लोकही शोकाकुल झाले. ज्यांनी हा अपघात पाहिला त्यांच्या डोळ्यासमोरून हे दृश्य जात नाहीये. प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.